मध्ये चेन्नई सुपर किंग्सने चेन्नई सुपर किंग्सच्या पिचसाठी, म्हणजे जे चेपॉक पिच आहे त्यासाठी हे घेतले युवा ब्रह्मास्त्र आणि हा खेळाडू चेन्नई सुपर किंग्ससाठी खूप फायद्याचा होणार आहे आणि चेन्नई सुपर किंग्ससाठी IPLसुद्धा तो जिंकून देऊ शकतो. तर तो कोणता प्लेअर आहे हे पाहूया. चेन्नई सुपर किंग्सने अफगाणिस्तानचा फिरकीपटू गोलंदाज नूर अहमद याला 10 करोडमध्ये खरेदी केलेला आहे. रशीद खानबरोबर गुजरात वर्षी IPL, परंतु यावर्षी चेन्नई सुपर किंग्सने त्याला ऑक्शनमध्ये 10 करोड रुपयाला घेतलेला आहे. झाले असे की चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यामध्ये बोली चालू होती. प्रथम बोली मुंबई इंडियन्सने लावली, नंतर चेन्नई सुपर किंग्सने लावली, नंतर त्याची बोली 5 करोडपर्यंत गेली आणि 5 करोड रुपयाला प्लेअर सोल्ड म्हणून सोल्ड झाला. नंतर RTMचा ऑप्शन गुजरातकडे होता आणि गुजरातने RTM option वापरला. आता आपण असं माहितीच आहे, यावर्षी RTM वापरल्यानंतर एक प्राईस, जे आधी टीम बोली लावत होती त्या टीमला एक प्राईस सांगायची असते. तर चेन्नई सुपर किंग्सने 5 करोडचे 10 करोड रुपये डायरेक्ट केले, म्हणजे डबलच त्याच्या केले. तर चेन्नई सुपर किंग्सला कोणत्याही परिस्थितीमध्ये नूर अहमद हा प्लेअर हवा होता, तर त्याला डबल प्राईस केले आणि 10 करोड रुपये त्याला सांगले. तर 10 करोड रुपये बोलल्यावर गुजरात टायटन्सने RTMचा ऑप्शन मागे घेतला आणि त्याने RTMचा वापर केलेला नाही. तर चेन्नई सुपर किंग्सने हे युवा ब्रह्मास्त्र रशीद खान सोबत तो अफगाणिस्तानचा फिरकीपटू आहे. चेन्नई सुपर किंग्ससाठी नूर अहमद हा उपयोगी पडेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चेन्नई सुपर किंग्स, महेंद्रसिंग धोनी क्रिकेटचे फॅन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.